खर म्हणजे काँग्रेसला हे म्हणण्याचा अधिकारच नाही जस आपण म्हणतो अशा प्रकारच काँग्रेसच्या काळामध्ये किती घोटाळे झाले कॉमनवेल्थ घोटाळा कोळसा घोटाळा ऑगस्टा कुठला तो टूजी स्कॅम कोळसा घोटाळा चारा घोटाळा शेणाचा घोटाळा किती घोटाळे झाले नॅशनल हेराल्डचा घोटाळा सगळे घोटाळ्यांची मालिकाच एवढी होती की दोन हजार चौदा तोंड काळा करून टाकलं दोन हजार एकोणीसला पण त्यांना तेच भोगावं लागलं दोन हजार चोवीसला पण त्यांना तेच करावं लागलं म्हणजे जनतेने त्यांना घरी बसवलं याचं कारण त्यांनी बघा काँग्रेसने केलेले घोटाळे जनतेच्या समोर आहेत कट कमिशन आणि करप्शन ही त्रिसूत्री काळात आपण पाहिली आणि म्हणून दोन हजार चोवीस ला जंग पछाडलं त्यांनी मोदींना मोदींना हरवण्यासाठी हटवण्यासाठी परंतु या देशातले जनतेने मोदींना पुन्हा प्रधानमंत्री बनवलं पण काँग्रेसला बनवलं नाही याचा अर्थ लक्षात घ्या ज्या मोदींनी दहा वर्ष कारभार केला त्यांच्यावर एकही करप्शनचा डाग लागलेला नाही घोटाळ्याचा ला डाग लावू शकले ला नाही आणि म्हणून काँग्रेसला घोटाळ्यावर करप्शन वर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही